शेतकरी बंधू नमस्कार, मी अविनाश, पुन्हा एकदा शेती संदर्भातल्या एका नव्या व्हिडिओमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. दर्शको, Ardour Seeds India private limited या कंपनीच्या वतीनं टोमॅटो शेतीतल्या संदर्भानं एक नव्या विषयाच्या संदर्भातला व्हिडिओ शूट करण्यासाठी खरं तर मी एका शेतकऱ्याच्या शेतामध्ये उभा आहे. खरं तर टोमॅटोची शेती ही अतिशय फायद्याची शेती आहे. Ardour Seeds देखील पाठीमागचे काही दिवस झालं सातत्यानं गुरुसारखा अतिशय दर्जेदार वाण घेऊन टोमॅटोची शेती करते आणि मग त्याच गुरुवानाच्या लागवडीतून शेतकऱ्यांना कशा पद्धतीनं उत्पन्न मिळवलं यापासून ते स्वतः शेतकरी BSc agri असल्यामुळं टोमॅटो पिकातल्या लागवडीपासून ते हार्वेस्टिंगपर्यंतची संपूर्ण माहिती करते ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत चुकू नका. अगदी लागवडीच्या जमीन प्रिपरेशनपासून ते बाजारभावाच्या हिशोबानं कसा वाण निवडायचा तिथपर्यंत, ते मध्ये आधी सगळी रोगराई, बांधणी, नियोजन, पांढरी मुळी, निमॅटोड, सेटिंग, व्हायरस बिरस ह्या सगळ्या गोष्टीच्या संदर्भानं खरं तर आम्ही या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. त्यामुळं हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे, तुमच्या फायद्यासाठी आहे. Ardour Seeds हा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आले, तो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण या व्हिडिओच्या माध्यमातून टोमॅटो शेतीमधल्या बऱ्याच प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळणार आहेत. नितीनराव, खरं तर तुमचं स्वागत आहे, कारण मी एवढ्या लांबून छत्रपती संभाजीनगर जिल्हा, तुमचा हा कन्नड तालुक्यात ही तुमचा प्लॉट आहे.
हो.
20 वर्षापासून तुमच्या घरामध्ये टोमॅटो शेती आहे. वडिलांची 10 वर्ष, तुमची 10 वर्ष, आणि आता ह्या गुरुच्या लागवडीतून तुमचा जो काही अनुभव आहे आणि त्यापासून ते एकूण टोमॅटो शेतीमधलं ज्ञान, हेच खरं तर आम्हाला तुमच्याकडून जाणून घ्यायचं आहे.
हो आणि
तुमचं या व्हिडिओमध्ये अगदी स्वागत आहे. खरं तर BSc agri शिक्षण आहे, म्हणजे काय जमत नाही म्हणून शेतीत आलं असं काही परिस्थिती नाही.
हो. नाही.
कारण आपल्याकडे दुर्दैवानं काय की ज्या शेतीमध्ये आपण पैसे लावतो, ज्या शेतीला विनाकारण लोक जुगार म्हणतात, त्या शेतीमध्ये जिथं खऱ्या अर्थानं शहाणपण असलेल्या, ज्ञान असलेल्या, अनुभव असलेल्या, नियोजन करता येणाऱ्या लोकांची गरज आहे.
हो.
पण आपल्याकडे ज्यावेळेला शाळेत कुठे काही जमत नाही, जॉबला कुठे काही जमत नाही, कुठे जमत नाही म्हणून शेतात जा असं करतात, आणि ही वाईट गोष्ट आहे. पण तुम्हाला मात्र सगळं जमत असून सुद्धा तुम्ही शेती करताय.
वाईट हो.
पहिलं तर महत्वाचं म्हणजे डाळिंबाचे पैसे नुकतेच झाले.
हो.
टोमॅटोबद्दलच आज मला तुमच्या संग बोलायचं आहे. 3 स्टेजला प्लॉट लावले, हे कसं नियोजन करता तुम्ही? मुळात शेतकऱ्यांनी हे प्लॉट लागवडीचं नियोजन कसं केलं पाहिजे, हंगाम कसे पकडले पाहिजेत, दर सापडतील याची प्रिपरेशन काय तुमच्या डोक्यात असते?
सर, आमचं दरवर्षी नियोजन असं असतं का आम्ही एक 12 महिने टोमॅटो राहतो आमच्याकडं, पण आम्ही 3 पिकं असे लावतो तर त्याला रेट राहतेच, होतापर्यंत राहतेच.
बर.
तर आमचं पहिलं नियोजन राहतं जूनमध्ये, हा मे एंडिंग किंवा जून, तर त्यावेळेस एक लागवड करतो.
बर.
आणि त्यानंतर दुसरं नियोजन असतं नागरपंचमी म्हणजे ऑगस्ट, आताचे टायमिंग तुम्ही जो पाठीमागं प्लॉट बघितला तर तो एक नियोजन असतो, तो दुसरा प्लॉट.
बर.
आणि तिसरं नियोजन असं असतं की मार्च, हा ही 3 पिकं तर आमची फिक्स असतात.
बर.
हा, तर याला असं असतं, याच्यामध्ये काय असतं पावसाचा समतोल आणि समजा पहिले 2 प्लॉट जे झाले जून आणि ऑगस्ट, याच्यामध्ये काही भागात अति पाऊस पडतो किंवा कमी पडतो किंवा काही लोकांना पाणी राहत नाही पहिले अर्ली स्टेजला जूनमध्ये, तर त्यामुळे काही लोक लावू नाही शकत, त्यामुळे तोही प्लॉट चान्स असतो की त्याच्यात भाव सापडेल आणि आता तोच चान्स आहे.
बरोबर. हम्म.
आणि त्यानंतर ऑगस्टचा विषय, ऑगस्टला अतिवृष्टी एवढी होती की नाशिक पट्टा वगैरे तर नुकसान होण्याचे चान्सेस खूप असतात, तर त्यामुळे त्या प्लॉटलाही शक्यतो रेट राहतात.
हां हां. बर बर.
आणि राहिला विषय मार्चमध्ये, आणि आमचा भाग देवाच्या कृपेने असा आहे की पाणी खूप आहे.
हां, हां, हां.
हा, तर त्यामुळे आम्ही मार्चला बी टोमॅटो घेऊ शकतो.
हां.
हा,
आणि मला वाटतं मार्चच्या काळामधल्या लागवडीला इतर भागात ज्यावेळेला टेम्परेचरनं सेटिंगला प्रॉब्लेम वगैरे सुरू असतात, त्यावेळेला तुमच्याकडे तो माल.
प्रॉब्लेम येतो. हो, आमच्याकडे येऊन जातो. म्हणजे आम्ही तिन्ही स्टेजला टोमॅटो घेतो आणि तिन्ही स्टेजला रेट राहतच होता तोपर्यंत.
बरोबर. बरं. खरं तर टोमॅटोची लागवड करत असताना शेतकऱ्यांनी कशा पद्धतीच्या जमिनीची निवड केली पाहिजे, ज्याचा फायदा होऊ शकतो किंवा जमीन किती इम्पॅक्ट करते ह्या लागवडीमध्ये?
जमीन अशी पाहिजे की पाण्याचा निचरा होणारी जमीन पाहिजे.
हं.
जास्त काळपुटीही जमीन नको की अति पाऊस झाला तर तिथं नुकसान होईल. थोडी पाण्याचा निचरा होणारी, वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी जी म्हणतो आपण ती व्यवस्थित पाहिजे. आणि भुरमुटी मुरमाड जमीन कधी असली तर एकदम उत्तम. हा, पण तिला तेवढं तुम्ही शेणखतावर जोर दिला पाहिजे, ऑर्गॅनिकवर तेवढा जोर दिला गेला पाहिजे.
हां, हां, हां.
गांडूळ खत, शेणखत, त्यानंतर मग कोंबडी खत, मळी, ह्या गोष्टी तुम्ही जर केल्या तर ती जमीन सगळ्यात बेस्ट, भुरमुटी मुरमाड जमीन.
हां. बरं. टोमॅटोची शेती करताना मल्चिंगवर होतेच.
हो, करतो.
मल्चिंगचा वापर शेतकरी करतोच. बेड प्रिपरेशन होतं.
हो,
तर ते बेडचं प्रिपरेशन तुम्ही कसं करता, जेणेकरून आमचे शेतकरी जर त्यांना लागवड करायची असेल तर तुमचं ऐकून त्यांना काहीतरी फायदा होईल?
हा, तर आम्ही पहिले आता कसं आहे, पीक खूप भारी म्हणजे फळबाग सारखंच पीक आहे, तर त्याला आम्ही पहिले नांगरटी करतो.
हं.
नांगरटी केल्यानंतर कल्टिवेटरने त्याचे थोडे डेकळे करतो, त्यानंतर रोट्या मारून घेतो त्याला. त्यानंतर पहिल्यांदा आपण 5 फुटावरती बेड पाडतो रिजरने, ट्रॅक्टरच्या रिजरने. मग बेड पाडल्यानंतर आम्ही त्याला शेणखत असतं आपलं, तर आम्ही शेणखत नुसतं शेणखत आम्ही आणतो टाकत नाही असं नाही, शेणखताला प्रोसेस करतो.
हं.
का शेणखतामध्ये कोंबडी खत, मळी जे म्हणतो आपण ऊसाची ती मळी, त्यानंतर त्याला मिक्स करून जेसीबीने मिक्स करून त्याला कुजवायचं, त्याला पाणी वगैरे देऊन त्यानंतर ते टाकायचं.
हं, हं.
बेड पाडलेले असते आपण, त्याच्यानंतर शेणखत टाकायचं. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये रासायनिकचा डोस असतो. तर तुम्ही रासायनिक तुमच्या जमिनीच्या टेस्टिंगनुसार घेऊ शकता किंवा एक अनुभव माझा सांगतो की एक 10-26-26 किंवा 1846. 10-26-26 घेतलं तर 10-26-26च्या 2 बॅगा, त्याच्यामध्ये NPK येऊन जातं. त्यानंतर पॉलिसल्फेट ICL कंपनीचं जातं, तर त्यामध्ये तुम्ही कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फर आणि पोटॅश दुय्यम अन्नद्रव्य ते चाललं जातं तुमच्या.
हं, हं. बरं.
हा, तर त्यानंतर तुम्ही निमॅटोडसाठी निमिट्स वापरू शकता, तर ते त्या बेसलमध्येच टाकून द्यायचं. जर नाही घेतलं तरी ठीक. आणि जर तुम्हाला त्याच्यामध्ये काही दुसरं, जर तुमच्या जमिनीत सल्फर वगैरे कमी आहे अशा काही असतात, तुम्ही बेन सल्फर वगैरे ते घेऊ शकता. त्यानंतर त्याला रोट्याने असं वरती उकळून थोडं फक्त मिक्स केलं जातं ते खत. मिक्स केल्यानंतर परत त्याच्यात बेड पाडलं जातं.
बरं.
हा, परत मग एक बैलाच्या साहाय्याने किंवा ट्रॅक्टरने असे ते गोल केले जातात. हा, बस ते एकदा गोल केल्यानंतर त्याच्यानंतर मल्चिंग पेपर हातरले जातात, नळी वगैरे पांगून.
बरं, बरं. हां. हं. तर ही जी लॅटरल पद्धत कशी आहे किंवा ही पाणी नियोजनाची पद्धत कशी आहे? का बेडमध्ये एक सिंगल लॅटरल मध्ये एक लॅटरल मला दिसायला लागला?
हो, एकच लॅटरल मध्ये इनलाईन आहे आपला.
ओके. हां. ओके.
आणि जास्तीत जास्त डिस्चार्ज कमी असणारी, जे 2 लिटर प्रति हवरचं जे डिस्चार्ज आहे, आणि चांगल्यात चांगल्या कंपनी जसं की जैन आणि नेटाफिम दोनच ब्रँड, तर ते तुम्ही त्याच्यातले घेऊ शकता.
हां.
म्हणजे कमी डिस्चार्जवाले का, कारण जास्त पाणी खाली जात नाही, मुळाच्या कक्षेत पाणी राहिलं पाहिजे.
बरं.
3 तास 4 तास बी मोटर चालवली आपण तर मुळाच्या कक्षेत पाणी राहतं, त्यामुळे ते 2 लिटरचा डिस्चार्ज, 3 लॅटरल वापरायची.
हो.
बर. आणि लागवड करताना अंतर किती ठेवता आणि लागवड कशी झिगझॅग पद्धतीने असते, सरळ असते, काय असते?
लागवड झिगझॅग पद्धतीने असते आणि आता तर मल्चिंग पण तशी येत आहे का झिगझॅग पद्धतीने ऑलरेडी होल असता. तर लागवडीचं तुम्ही हंगामानुसार केली गेली पाहिजे. माझं एक मत आहे का तुम्ही पावसाळ्यात कधी घेतलं तर तुम्ही पावसाळ्यामध्ये प्लॉट जास्त डेव्हलप होतो.
बर बर.
तर व्हरायटीनुसार पण एक नियोजन असतं.
हां.
त्यानंतर तुम्ही ते 1.5 बाय 5 वर घेऊ शकता. त्यानंतर तुम्ही उन्हाळी जर घेतली तर ते सव्वा सव्वा फूट बाय 5 असं पण घेऊ शकता तुम्ही. हा, तर ते लागवडीचं अंतर एक व्हरायटी आणि आपल्या जमिनीचा प्रकार पाहून आणि हंगाम पाहून त्याचं नियोजन केलं गेलं पाहिजे.
बर बर. अगदी खरं तर व्हरायटी मार्केटमध्ये बऱ्याच भरपूर व्हरायटी आहे.
भरपूर आहे, भरपूर आहे.
आणि गुरुची लागवड करताय Ardour Seedsच्या, काय अनुभव आहे गुरुचा तुम्हाला?
हो हो. गुरुचा असा अनुभव आला की आम्ही पहिले जे व्हरायटी लावायचो तर त्यामध्ये थोडं व्हायरस जे म्हणतो टास्पो व्हायरस हा किंवा लेपकर व्हायरस हा प्रकार थोडा जास्त जाणवायला लागला होता.
हम्म हम्म हम्म. बर. हम्म हम्म हम्म.
मग आम्हाला एक व्हरायटी बदलणं होतं, म्हणजे त्या व्हरायटीने खूप प्रतिसाद दिला, 5-10 वर्ष ती चालली, पण एक परिवर्तन पाहिजे म्हणून आम्ही गुरु व्हरायटी लावली.
हम्म.
तर तिचा असा रेजिस्टन्स बघायला मिळाला का थोडं व्हरायटीमध्ये व्हायरसचा कमी दिसला बाकीच्या व्हरायटीमध्ये.
हम्म हम्म. हम्म.
तर त्यामुळे मी माल चांगला राऊंड माल वाले व्हरायटी आहे आणि छान आहे, मालांना काही अडचण नाही.
आणि माल कसा होता त्याचा? हम्म.
दुसऱ्या व्हरायटी असा फरक नाही पडला, जो वाण आहे तो दिला त्यांनी माल.
व्हायरसचं काय करता नियोजन ह्याच्यातलं?
व्हायरसचा नियोजन असं आहे की तुमचं जेवढेही रस शोषक किडी, तर रस शोषक किडीवर तुमचं नियंत्रण पाहिजे.
हम्म हम्म.
कारण कसं व्हायरसला तुमचं असं अजून काही असं औषध मार्केटमध्ये नाही की तुम्ही फवारलं आणि ते बरं झालं.
हम्म हम्म.
जेवढे तुमचे रस शोषक किडी तेवढं तुमचं समजा पहिल्या स्प्रेमध्ये तुम्ही 20-21व्या दिवशी बेनिवा म्हणतो जो आपण, हा त्याचे 2 डोस गेले पाहिजे.
हम्म हम्म.
आणि रस शोषक किडीसाठी जेवढे पेशंट आहेत त्यांचे 15 दिवसातून तरी एक वेळेस गेलं पाहिजे. तर त्या गोष्टी आणि प्रॉपर न्यूट्रिशन मॅनेजमेंट हा भाग खूप महत्वाचा आहे.
बरोबर. हम्म हम्म.
जर झाड जर तुमचं हेल्दी असेल, जे म्हणतो आपण इम्युनिटी पॉवर जर चांगली असेल तर त्याला रोगप्रतिकार होतोच, मग ते व्हायरस थोडं निघून जातो.
बरोबर.
आणि थोडं वातावरणाचा कधी जर बदल असला किंवा असं वातावरण असलं तर थोडं संकटांना सामोरंही जावं लागतं व्हायरसच्या. पण तुम्ही ह्याच्या मी ज्या गोष्टी बोललो की थोडं रसशोषक किडी आणि न्यूट्रिशन मॅनेजमेंट या गोष्टीचा विचार कधी केला तर व्हायरस हा नियंत्रित होतो.
अगदी.
हो.
खरं तर व्हरायटीची निवड झाल्यानंतर ज्यावेळी आपण रोपं घेऊन येतो, आता तुम्ही अंकुर, तुम्हाला नर्सरी जवळ आहे इथं, आणि मला वाटतं की मी खूप वेळ आलो या भागामध्ये अंकुर.
हां, अंकुर रोपवाटिका. हो हो
आत्ता सुद्धा मी अंकुर नर्सरीलाच भेट द्यायला आलो होतो इकडे सहजासहजी, आणि तिथं हे अंकुर नर्सरीचेच शेतकरी आहेत. आणि मी टोमॅटो या संदर्भात थोडंसं गप्पा मारू म्हणल्यानंतर मला तिथं केशवभाऊ म्हणून काम करतात, ते केशवभाऊनी मला खरं तर तुमचा नंबर दिला आणि आपली आता ही मुलाखत होते.
हो.
तर काय रोपांची कशी असते क्वालिटी अंकुरची?
रोपाच्या आता मराठवाड्यामध्ये म्हणजे खूप फेमस नर्सरी आहे अंकुर रोपवाटिका. तर त्यांचं जे रोपाची क्वालिटी असते, आता बाकीचे रोपं पण लोक देतात ते पण येताच, पण होतं काय माहिती का, जे त्यांची दांड्याची साईज म्हणजे रोपाची एवढी साईज आणि धांडा एकदम जाड, ही क्वालिटी आतापर्यंत कोणालाच जमली नाही आमच्या इथं तरी.
हम्म. हा. हम्म. बरोबर.
तर त्यामुळे ती, आणि त्यानंतर लावल्यानंतर ते बाकीचे कोकोपीट वापरतात, त्यांचे ते अलग काहीतरी पिटमॉस वगैरे काहीतरी आहे, ते त्यांचं थोडं चार्जेस पण थोडे शिल्लक असतं पैशाने.
हं. हं.
हा, पण तेवढी क्वालिटी मर होत नाही त्यांच्या रोपाची कधीच.
हं, हं, हं.
हा तो एक भाग असतो. आणि त्यानंतर व्हरायटी, आता काही नर्सरीवाले असे आपण म्हणायचं गुरु द्या किंवा शाहू द्या, ते अलगच द्या, त्या तो प्रकार कसलाच नाही, मागेल ते रोप.
हां. मागेल ते मिळतं. हं, हं, हं.
हो, आणि सर्व गोष्टी एकदम प्रॉपर असतात.
खरं तर आता तो खरं तर टोमॅटोच्या प्लॉटच्या बाहेरच उभा आहे बरं का. आत थोडासा चिखल आहे आणि माझ्या पायाचं अजून ते थोडंसं इथं हे आहे, म्हणजे आतमध्ये मी ते निकेप टाकलंय, त्यामुळे मी जाई नाही आतमध्ये ना.
हो
तुम्हाला वाटलं की इथं टोमॅटोचा प्लॉट आहे आणि बाबा बाहेर उभा राहून काही सगळं बोलायला लागलाय. खरं तर आणि चिखल पण आहे, ते व्हिज्युअलमध्ये मी तुम्हाला दाखवतो सगळं त्यांचं सेटिंग कसं आहे किंवा कशा गोष्टी चालतात. मला थोडंसं पुन्हा सांगा की ज्यावेळेला आपण लागवड करतो त्यावेळेला रोप प्रॉपर चिटकून नंतर सेटिंग हा पुढचा भाग आहे. रोप प्रॉपर लागणं आणि त्याच्यानंतर त्या रोपांमध्ये ताकद येणं, त्याचे फुटवे चांगले राहणं किंवा रोप काळोखी त्याची राहणं, ह्या सगळ्या गोष्टी फार महत्त्वाच्या असतात.
हो.
काय प्रॅक्टिस असते ह्या सगळ्यासाठी तुमची?
याच्यासाठी तुम्हाला जे पहिले सांगितलं, आमचा बेसल डोस खूप खूप तगडा असतो, म्हणजे शेणखत प्रॉपर नियोजन असतं, असं नाही का आलं आणि लावायचं बा, तर तो एक नियोजन असतं.
हं, हं, हं. हं, हं.
आणि त्यानंतर लावल्यानंतर आपण त्याला समजा एक ड्रिचिंगचा भाग असतो, तर त्यामध्ये तुम्ही NPK जे वॉटर सोल्युबल असतात ते घेऊ शकता. आणि त्यानंतर जर मर वगैरे असली तर तुम्ही बुरशीनाशक किंवा कीटकनाशक त्याच्यामध्ये वापरू शकता. आणि ते एक भाग तो असतो. आणि त्यानंतर ही गोष्ट जमिनीवर असते, तुम्ही किती कसं केलंय.
हां.
आता काही शेतकरी काय करतात, टोमॅटोवर टोमॅटो लावतात किंवा मिरचीवर टोमॅटो लावतील, वांग्यावर टोमॅटो लावतील, त्यामध्ये त्यांचं थोडं फेल्युअरचं प्रमाण जास्त.
हां.
आमचं नियोजन तसं नाही राहत. आम्ही थोडा मक्का लावली त्याच्यानंतर क्रॉप रोटेशनवर खूप आम्ही भर देतो. हा, तर त्यामुळे हे आमचे ॲव्हरेज निघायचे हे राहते.
हं, हं, हं.
आणि त्यानंतर आपल्या दुसरं झाले प्रॅक्टिसेस, म्हणजे आपण त्याला ड्रिचिंग करायची, त्यानंतर वॉटर सोल्युबल म्हणून खालून 052 34, 042 47, 19 19, 13 40 13, 13 0 25 प्लस मायक्रोन्यूट्रन, कॅल्शियम बोरान.
हं, हं, हं. हं, हं, हं.
आणि त्यानंतर राहिला विषय मायक्रोन्यूट्रन. तर मायक्रोन्यूट्रनची आम्ही स्लरी असते आमच्याकडं.
बरं.
हो, तर त्याचं ते बोलू आपण.
आळवण्यांमध्ये तेच जातं. किती आळवण्या होतात साधारण तुमच्या काड्यापर्यंत?
हा, आळवणे आम्ही 2 ते 3 आळवणे करतो, म्हणजे पहिल्याच स्टेजला असते आळवणी.
बरं.
हो, लागवडीनंतर एक महिनाभराची आळवणी, त्यानंतर सर्व खतं हे ड्रिपने जातात.
ड्रीप जातात.
हो
मग ते आळवणी 2-3 पद्धतीची आळवणी तुमच्या राहते, म्हणजे 3 आळवण्यांमध्ये ते सगळं होते.
हो हो हो
पांढरी मुळी किंवा कुठलीही मुळी ह्या कुठल्याही पिकाचा आत्मा आहे खरं तर, कारण ती खाली जितकी चालते तितकं ते पीक वर चांगलं येणार आहे.
हा हो हा
निमॅटोडचा अटॅक होऊ नये किंवा मुळकूज होऊ नये किंवा कुठल्याही पद्धतीनं मुळी डॅमेज होऊ नये जेणेकरून रोपांना हानी पोहोचेल.
हा हा.
तर त्या मुळीच्या संगोपनाची काय काळजी असते आमच्या नितीन भाऊंकडे?
आणि पहिल्या स्टेजला जेव्हा लावलं तुम्ही टोमॅटो, तर तुम्ही समजा त्याच्यामध्येच जे असतं आपलं ह्युमिक ऍसिड, त्याची ड्रिचिंग कधी केली तर ते एकदम उत्तम अशा मुळ्या फोडतं.
हं. हं, हं. ना.
आणि त्याच्यानंतर 15 दिवसांनी मायक्रोरायझर जे असतो तर ते सोडायचं ड्रिपने.
हं, हं, हं.
आणि तुम्हाला जे मी बोललो ना, तर माझी इकडे अशी स्लरी तयार केलेली मी, जेवढे बी आपले copper sulphate, zinc sulphate, ferrous sulphate, manganese sulphate आणि त्यामध्ये seaweed, fulvic acid, amino acid असं 15 दिवस त्याचं कुजवून आम्ही एक स्लरी तयार केलेली.
बर. हां.
हा, तर ती स्लरी आम्ही आठवड्यातून एक वेळेस देत असतो कंटिन्यू.
बर, बर.
हो.
त्याचा फायदा होतो पुन्हा.
त्याचा एक फायदा होतो. म्हणजे तुमचं सीवीड जे आहे जे मुळ्यासाठी, हे आठवड्यातून एक वेळेस प्रत्येक पिकाला जात असतं.
हं. हं, हं. हां.
फुलविक ऍसिड पण जातं, अमिनो ऍसिड पण जातं त्याच्यामध्ये.
बरोबर.
हा, आणि सीवीड असतं. आणि अजून पण वाटलं आपल्याला थोडं मुळेचं थोडं प्रमाण कमी आहे तर तुम्ही मायक्रोरायझा देऊ शकता किंवा ह्युमिक ऍसिड पण देऊ शकता.
टोमॅटोचा प्लॉट सुरू होण्यासाठी सेटिंग हा महत्त्वाचा टप्पा आहे ह्या सगळ्या गोष्टीमध्ये.
हो.
कसं असतं टोमॅटोचं सेटिंग? तुमच्याकडचं वातावरण काय होतं का ते सहजासहजी? त्यासाठी विशेष काय प्रयत्न होतं करता? समजा एखाद्या शेतकऱ्याला सेटिंगला अडचणी येतच असतील तर ते त्याची कारणं काय असतील आणि त्याला सोल्युशन काय?
हा, तर सेटिंगचा भाग असा आहे की तुमचं जेवढे जास्त फुटवे तेवढे जास्त फुलं येणार आहे तुम्हाला. हा, थोडं डाळिंबाचं गणित आलं की याचं गणित आलं तर तुम्ही लावता वेळेस असं लावायचं, समजा फुटवे कसे जादा निघतील, जेवढे जादा फुटवे जेवढे जादा शेंडे तेवढे जादा फुलं, तर त्यामुळे त्याला फुटव्यावर जोर द्यायचा.
हं, हं, हं. हां, हां.
म्हणजे पहिल्या स्टेजला नत्र आणि पालाशे आपलं फॉस्फरस जे म्हणतो स्फुरद, याच्यावर थोडं जास्त भर द्यायचा.
हं, हं, हं.
हा, जसं की 12-61 झालं, 18-46 झालं, हा, पहिले जे खतं टाकलेले किंवा आपण 14-48 म्हणतो, हे कंटेंट थोडे जास्त दिले गेल्यामुळं फुटवे वगैरे व्यवस्थित निघतात.
हं, हं. हं, हं, हं.
हा, तर ते पहिल्या स्टेजला ते खतं जास्त वॉटर सोल्युबल मध्ये ते जास्त वापरायचे. 2 वेळेस तरी तो डोस दिला गेला पाहिजे, त्याच्यातून सेटिंग होतेच.
हां. त्यातून सेटिंग होतेच चांगली. बरं.
हो
आता सेटिंगच्या नंतरचा जो पुढचा भाग आहे सगळ्यात महत्त्वाचा, तो म्हणजे दोन गोष्टी मला दिसते त्या टोमॅटोमध्ये. एका बाजूला हे टोमॅटोच्या साईज नीटनेटक्या व्हायला पाहिजेत आणि दुसऱ्या बाजूला त्याची वरची कळी चालत राहिली पाहिजे.
हो
म्हणजे 2-3 प्रक्रिया त्यांना संघ केल्या पाहिजेत.
हो, 2-3 पण हो, 9 लेकर.
खालच्या लेकराला वाढवलं पाहिजे, नवं लेकरू जन्माला घातलं पाहिजे. ही सगळी तर ह्या प्रोसेसमध्ये कुठली प्रॅक्टिस कामाला येते ह्याच्यामध्ये?
हो, तर याच्यामध्ये आपण असे ग्रेड द्यायचे की तुमचं NPK पण आलं पाहिजे आणि कॅल्शियम बोरॉन पण गेलं पाहिजे, म्हणजे कळीला काम करतं.
हं. हं.
आणि त्यानंतर तुमचं दुय्यम अन्नद्रव्य समजा जे बोलतो कॅल्शियम आणि सल्फर वगैरे, तर हे कंटेंट त्यामध्ये गेले गेले पाहिजे.
हं.
वॉटर सोल्युबल असे निवडावे की त्याच्यामध्ये नत्र स्फुरद पालाश पण गेलं पाहिजे आणि कॅल्शियम मॅग्नेशियम आणि सल्फर पण गेलं पाहिजे.
हं.
असे तुम्ही फ्लॉवरिंगच्या वेळेस, माल सेटिंगच्या वेळेस आणि पिकवण्याच्या ह्या टायमिंगला ते खते गेले पाहिजे. असं नाही की माल लटकला ना आपण थोडं पोटॅशवरच भर द्यायचं, हे जवळपास 6 अन्नद्रव्य त्याच्यामध्ये गेले पाहिजे.
हं. रोग कुठले येतात टोमॅटो प्रामुख्याने? प्रमुख रोग कुठले आणि त्याला उपाययोजना काय?
रोग जर जसं पाहिलं तर खूप रोग येतात त्याच्यामध्ये.
हां.
तर मुळीचा विचार कधी केला तर नेमॅटोड खूप आहे.
हं.
हा, त्यानंतर लागवडीनंतर जे मी म्हणलो तुम्हाला ड्रिचिंग पहिली गेली पाहिजे, तर त्याच्यामध्ये आपण रोको जे येतं थायपोनेट मिथाईल आणि त्यामध्ये भरपूर प्रोडक्ट असे मिक्सिंग पण येत आहे आणि त्यामध्ये तुम्ही ॲक्ट्रा वगैरे असे ड्रिचिंग करू शकता. तर रोगाचा कधी विचार केला तर त्याला डॅम्पिंग ऑफ म्हणतो आपण.
बरं.
हा, तर डॅम्पिंग ऑफ सगळ्या स्टेजला लागवडीनंतर एक 5-6 दिवसानंतर दिसायला येतो. तर आपल्याकडे ती परिस्थिती येत नाही, कारण आपण अंकुरोपडी ऑलरेडी ड्रिचिंग असतं ते रोपं.
हं, हं, हं.
पण मग नसलं बी शेतकऱ्यांनी तर ते जर एका बेडमध्ये 1-2 रोपे जरी दिसले तरी त्याला ड्रिचिंग झालं रोको म्हणा, हा, तर किंवा आता मार्केटमध्ये असे कॉम्बिनेशनचे प्रोडक्ट आहे का ते ड्रिचिंगसाठी उपलब्ध आहे, तर त्याची ड्रिचिंग केली गेली पाहिजे.
हं, हं. हं, हं.
मग रोको त्यामध्ये जर आळी कधी असेल तर तुम्ही व्हॉल्यूम फ्लॅक्झी घेऊ शकता आणि त्याबरोबर ह्युमिक ऍसिड टाकायचे, म्हणजे मुळीचं बी काम होते.
हं, हं.
पहिला रोग तो निघाला. त्यानंतर दुसरा जेव्हा फ्लॉवरिंगमध्ये येतो तर त्यावेळेस अर्ली ब्लाईटची हे असते, शक्यता असते, थोडं वातावरणावर असतं ते गोष्ट.
हं, हं. हं, हं.
अर्ली ब्लाईट कधी आली तर तुम्ही अर्ली ब्लाईटसाठी भरपूर असे मार्केटमध्ये औषध आहे का, समजा कॅब्रिओटॉप झालं, त्यानंतर तुमचं स्कोर कवच झालं, अजून नेटिव्ह झालं. हा, बस जे थोडे डाऊनीवर गेलं हे काम करतात असे त्याला जे बुरशीनाशक आहे ते काम करतात. त्यानंतर दुसरा जर म्हणलं थोडं दुसऱ्या याच्यानंतर लेट ब्लाईट येतो.
बरं.
तर लेट ब्लाईटला जेवढे समजा तुमचे डाऊनीवर गेले जेवढे तेवढे पण बुरशीनाशकं चालतात त्याला, जसं की एलियट झालं, इन्फिनेटो झालं बाहेरचं, त्यानंतर तुमचं कर्जेट झालं, हा, त्यानंतर M45, हे बुरशीनाशकं तुम्ही वापरू शकता.
बरं, बरं. हं. बरं.
त्यानंतर हे बुरशीमध्ये झालं. आता जीवाणूजन्य जे असतात जे मार्केटला चालत नाही ते सगळ्यात जास्त धोका असतो त्याच्यावर.
हां, हां.
आम्ही त्याचं नियोजन कसं करतो का, एक जे बॅक्टेरियल स्पॉट जे असतो, झॅन्थोमोनास जे म्हणतो आपण, ते हा डाग पडतात जे मार्केटला चालत नाही, तर त्याचं सगळ्यात जास्त बुरशीचा नाही एवढा अटॅक, पण त्याचा खूप असतो.
ते टोमॅटोवर जे डाग पडतात ते. हं, हं. बरोबर.
तर त्याला मॅनेज करायसाठी आम्ही तुम्ही कॉपर बेस जेवढे प्रोडक्ट आहे, ब्ल्यू कॉपर झालं, हा कॉपर हायड्रॉक्साईड, कॉपर ऑक्सिक्लोराईड, ते हे दोन प्रोडक्ट चालत्या. आणि त्यानंतर तुमचं अँटीबायोटिकमध्ये जर म्हणलं तर कासोगॅमायसिन, स्ट्रेप्टोसायक्लिन आणि एक 2-ब्रोमो 2-नायट्रोप्रोपेन म्हणून, हे असे तीन घ्यायचे चालतात.
हं, हं. बरं.
आणि त्यानंतर बायोलॉजिकलमध्ये कधी गेले सिडोमोनास आणि बॅसिलस सबटिलस, हा असे.
बरं.
तर याचं कॉम्बिनेशन असं करायचं की जर तुम्ही अँटीबायोटिक दिले, समजा ब्ल्यू कॉपर आणि स्टेप्टो घेतले, तर 15 दिवस ब्ल्यू कॉपरचा आणि अँटीबायोटिक कुठलाच डोस गेला नाही पाहिजे.
बरं, बरं.
मग नंतर काय 15 दिवसात मग आम्ही काय करतो, 3 दिवस झाले, 3-4 दिवस का जे अर्ली ब्लाईट लेट ब्लाईटसाठी जे बुरशीनाशक घेणारे M45, Elliot, त्यानंतर सल्फर आणि कॉपर बेस प्रोडक्ट सोडून जेवढे बी बुरशीनाशक आहे तेवढ्यामध्ये बायोलॉजिकलमध्ये सिडोमोनास, बॅसिलस सबटिलसची बुरशी त्याच्यामध्ये घ्यायची स्प्रेमध्ये.
हं. बरं. हं, हं.
म्हणजे तुमचं केमिकल नाही नियोजन होतं आणि बायोलॉजिकल जैविकमध्ये पण नियोजन होतं. असं आमचं शेड्यूल असतं.
लाल कोळीचं काय त्याला
लाल कोळीमध्ये भरपूर असे प्रोडक्ट आलेले आहे आणि येतो येतो.
केव्हा येतो का तुमच्याकडे कधी तसा सामना झालाय का त्याचा?
आता 20 वर्ष डाळिंब सॉरी टोमॅटो म्हणल्यावर इतके रोग आहेत, आमचे इतके रोग कोणालाच येत.
टोमॅटो.
आता खूप तुमच्याकडे भरपूर शेतकरी ते म्हणते एवढा खर्च लागतच नाही.
<laughs> हां. बरोबर. हं.
हा, पण मी सांगतो आमच्याकडे येऊन कोणीही करून दाखवा आणि खर्च तेवढ्या कमी खर्चात करून दाखवा, शक्यच नाही.
हां. हं.
असं एकही रोग नाही का आमच्याकडे येत नाही. लाल कोळी बी आला त्यांना प्लॉट खराब होते, एवढ्या लाल कोळी पर्सेंट.
हां, हो का. तर ते लाल कोळीसाठी काय करता तुम्ही?
लाल कोळीसाठी जर पहिले समजा असला तर बायोलॉजिकलमध्ये खूप प्रोडक्ट आहे, पण त्याचे एवढे रिझल्ट येत नाही. मग तुम्ही थोडं एक बोर्निओ येतो सुमिटोमोचं जर येण्याआधी वापरायचं असेल तर ते वापरू शकता.
हं, हं. बरं. ते प्रिव्हेंटरी घेतलेलं चांगलं.
प्रिव्हेंटरी बोर्निओ समजा ते एक आहे.
हं, हं, हं.
आणि आल्यानंतर मग त्याला खूप प्रोडक्ट आहे, धानुकाचे पण आहे, त्यानंतर ओमाईट येतं आपलं, अजून झिरोमाईट येतं, हा अजून त्याला जर फ्लोरामाईट येतं, असे खूप प्रोडक्ट आहे.
हं, हं. हं, हं.
म्हणजे मायटी साईड जेवढे बी आहे, सर्व काम करतंय. मग मॅजिस्टर झालं, हे त्याला आपण एखाद्या बुरशीनाशकामध्ये जर वाटलं एक बी दिसला, एक बी आपल्याला दिसला तर त्याची सुरुवात चांगली पेस्टिसाइड वापरलं गेलं
हं, हं. हां, बरोबर. आता हे टोमॅटोमध्ये तोडे जितके होतील तितका शेतकऱ्याचा नफा खर्च जाऊन त्याला राहणार.
हा राहणार.
तर ही तोड्यांची संख्या जास्त व्हावी त्यासाठी झाड शेवटपर्यंत टिकत राहावं आणि झाडाची चाल राहावी यासाठीचं नियोजन नितीन भाऊचं काय असतं?
यासाठी नियोजन एक सुरुवात बेस्ट.
म्हणजे ते तुम्ही सुरुवात तर सांगितलीच आहे
हो, एवढे बी तुम्ही वॉटर सोल्युबल निर्भर आणि रासायनिकवर निर्भर राहू नये. समजा जेवढं तुम्ही शेणखत आणि जमिनीची पोत जेवढी चांगली ठेवशाल तेवढं तुमचं झाड लॉंग टाइम चालेल.
हा.
असं नाही तुम्ही काही बी घ्यायचं पीक आणि मग आपण वॉटर सोल्युबल ते सोडतोय, चालणार नाही, निसर्गापुढे चालणार नाही.
अगदी.
हो,
इथं खर्च किती येतो तुम्हाला एकरी इथं टोमॅटो घ्यायचा?
आमचा येतो एक लाख समजा. जर हे जर आता स्ट्रक्चर बघितलं तुम्ही, हा हे पूर्ण आम्ही सी असे हे केलेले आहे 12 mmच्या गजाला.
हा, हे लावलंय काय?
हो
थोडंसं या आता आत शेवटच्या टप्प्यात तरी जावा. आमचे प्रेक्षक म्हणतील तुम्ही बाहेर उभारूनच केलाय, पण चिखल आहे आतमध्ये, मला थोडीशी अडचण आहे जायला. हे असं स्ट्रक्चर ह्याने केलंय, हे मजबूत आहे.
हो, मजबूत आहे ते पूर्ण हे केलेले आहे बघा पाठी.
हा, ओके ओके ओके.
हो हा, तर हे जर खर्च सोडून कधी दिला ना तुम्ही 1 लाखापर्यंत आम्हाला खर्च येतो.
म्हणजे प्रत्येक ठिकाणी असं आहे. एका एकरात.
हो, मल्चिंग, शेणखत, पेस्टिसाइड, लेबर, बांधावे दोनदा बांधावे लागतात, सुताळी, सगळा कधी विचार केला तर 1 लाखापर्यंत खर्च.
बर बर. लाखभर खर्च येतोय.
हो, एकरी.
बर, किती होतात पैसे साधारण एकरी तुमच्याकडे सरासरी? दर मागं पुढे राहिले तरी पण अवरेज काय असतं?
ॲव्हरेज जर कधी काढलं तर आम्हाला समजा 2-3 वर्षाचं काढलं तर एकरी असं झालं 3-4 लाख, 4-5 लाख रुपये आम्हाला टोमॅटो देतो.
बर, कधी कमी.
कधी 10 लाख बी होत्या, कधी 2 लाख पण होत्या, कधी असं झालेले 15 लाख बी झालेले एका एकरात.
हा, बर बर बर.
हा, असंही होत.
पण सरासरी अवरेज नुकसान फायद्याचं 4, तरी पण मला वाटतं की किती दिवसाचं पीक आहे?
नुकसान हा फायद्याचं असतं. हा, हे समजा एकदा ते 3-4 महिने निघते त्याच्यामध्ये. 4 महिने.
4 महिन्यात 4 लाख जर एकरी सरासरी देत असेल, म्हणजे नुकसानीचा एक खालचा भाग आणि फायद्याचा वर सर्वोत्तम भाग, ह्याच्या मध्यम जर काढून जर अवरेज तुमचं 4 निघत असेल तर मला वाटतं हे 3-4 महिन्यात तसं चांगलं पीक शेतकऱ्याला आहे.
हो हो, हा हा, हो, चांगलंच पीक
मला वाटतं त्यामुळं तर बांधाव टाकण्याच्या कितीही बातम्या गेल्या वर्षभरामध्ये व्हायरल झाल्या तरी यावर्षी मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी टोमॅटो लावतोच.
लागवड आहे.
आणि मला वाटतं ज्याला ह्या टोमॅटोमधली संधी गावल्या, कारण टोमॅटो इतकं असं दुसरं पीक नाही जे शेतकऱ्याला पटकन करोडपती करेल, लखोपती बनवेल किंवा त्याच्या अडचणी दूर करेल.
लाव. हो, करोड लखोपती.
आमच्या भागात खूप मोठ्या प्रमाणामध्ये हल्ली शेतकरी टोमॅटोतून चांगल्या पद्धतीचे पैसे कमवत आहेत.
बरोबर.
खरं तर हे टोमॅटोची शेती करत असताना तुम्ही फार महत्त्वाच्या गोष्टी खरं तर आम्हाला सांगितल्यात. आमच्याकडे आता बऱ्यापैकी शेतकरी पैसे ह्याचे चांगले करायला लागलेत. काय असा रेट असतो नेमका की जो रेट मिळाला तर टोमॅटो तिथपर्यंत परवडतं, म्हणजे हायेस्ट नफ्याचं आणि ते सोडा, परंतु एक साधारण एवढे जरी पैसे झाले तर टोमॅटो शेती परवडते. हा काय रेट असतो याला साधारण?
एक तुमचं एक 250-300 रुपये जरी भेटलं रेट, समजा जागेवरच सांगतोय मी, हा, तरी तुम्हाला टोमॅटो 4-5 लाख रुपये होते तुमचे ॲव्हरेज निघला तर.
हम्म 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 हम्म. बर बर.
हो, आम्ही पावसाळ्यामध्ये 1500-1600 क्रेट काढतो.
किती ॲव्हरेज काढता तुम्ही एकरी? एकरात?
हा, एकरात.
हा,
आणि त्यांना उन्हाळे कधी गेले तर 2-2,500 पर्यंत एक काढतो.
काय सांगताय?
हो.
अहो इकडं आमच्याकडे रडायला लागले शेतकरी, 6-7 सिक्रेट सुद्धा निघत नाहीत म्हणून.
<laughs> नाही निघतात निघतात.
निघतात.
वातावरणाचा बी समतोल पाहिजे आणि नुकसान जर झालं नाही, आता ह्यावेळेस आमच्या इतका पाऊस झाला, तुम्ही बघता थोडी प्लॉटची कंडिशन डाऊन आहे, त्यावेळेस थोडं कमी निघतील, 1200-1300 क्रेट निघतील.
हा हा. हम्म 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 हम्म.
आपण मग पावसाळी 1500-1600च्या पुढे क्रेट निघतं आमचे.
निघतात.
हो, आता एक वर्ष असं झालं, 3 वर्ष झाले, 3000 रुपयाने कॅरेट दिलं होतं मी.
3 वर्ष डाळिंबाचं काय 2500-2600 दिलं आणि टोमॅटोचं 3000. ज्यादा वेळ नाही मिळाला तो भाव, पण मग ज्या शेतकऱ्या 150-200 कॅरेट गेले, विचार करा ना पैसे किती होणार.
बरोबर.
त्यामुळे हे कारण असं आहे, टोमॅटो किती बी रस्त्याने फेकले तो शेतकरी परत रोपाची ऑर्डर देऊन फेकेल. <laughs> असे शेतकरी रडून फायदा नाही, लढत राहावं लागतं.
हां.
भाव आपल्या हातात नाही, पण मग आपण रडायचं नाही, आपण लढत राहायचं फक्त. एक दिवस येतो, भेटत राहतो. सातत्य ठेवणं लय महत्वाचं आहे.
हां.
हा, सातत्य असलं तरच होतं. तुम्ही डाळिंब असो, टोमॅटो असो, कुठलंही पीक असो, सातत्य महत्वाचं. एक वर्ष लावायचं नाही मला काही झालं, तुमचं 3 पीकही फेल गेले तरी आम्ही चौथं पीक असं खर्च कमी न करता डगमग करताना लावतोच, कारण चौथ्या पीकला कधी बी रेट भेटू शकते. आणि एकदा रेट भेटले 14-15 लाख होतील काही सांगतात. त्याच्यामुळे सगळं मागायचं निलून जातं.
नवी पोरं शेतात यायला लागले ती किंवा नवीन पोरं शेतात यायला बघ पण नाही. म्हणजे दोन गोष्टी आहेत या. बराच असा भाग आहे जो सोशल मीडियामध्ये सध्या ऍक्टिव्ह आहे टोमॅटोचा, आणि मग त्याचं बघून बरीच लोक टोमॅटो शेतीत यायला लागलेत, करू म्हणा लागलेत शेती किंवा विशेषतः टोमॅटो शेती करू म्हणा.
हा
बराच असा वर्ग आहे की शेती झंझटच नको, आपण जाऊन कुठेतरी शहरात 15-20 हजाराची नोकरी करू, जे खरं त्याला कधी सुद्धा परवडत नाही.
शेतकरी. हा हा
मी सातत्यानं वेगवेगळ्या भागामध्ये जाऊन यशोगाथा करतो. तर बऱ्याच प्रेक्षकांना असं वाटत असेल की सुर्वे साहेब नेहमी शेतकऱ्याच्या यशाची गोष्ट सांगतात. साहेब काय होतं माहिती आहे का, ह्या शेतीत आणि या शेतकऱ्याच्या आजूबाजूला इतके दुःखाचे प्रसंग आणि इतके दुःखाच्या गोष्टी आहेत त्या की मी पुन्हा एक जाऊन ती दुःखाचीच गोष्ट लोकांना दाखवून ते दुःख वाढवण्यापेक्षा काहीतरी एक आशा असावी, काहीतरी एक शेतीत चांगलं घडतंय, काहीतरी शेतात नवीन पोर काहीतरी प्रयोग करायला लागलेत हे दाखवून हीच शेतीतली सकारात्मकता, ही एनर्जी जर लोकांपर्यंत नेली तर मला वाटतं आपल्याला शेतीनं फायदा येईल. त्यामुळं जास्तीत जास्त माझा प्रयत्न असतो की यशाच्या गोष्टी सांगू. दुःख आहेच, शेतकऱ्याच्या वाट्याचा संघर्ष हा काही पिढ्यांचा संघर्ष आहे.
शेतकरी काही पिढाचं आहे
हो, म्हणजे ज्यावेळेला आमच्याकडे धरणं नव्हती, पाणी नव्हतं, नियोजन नव्हतं, त्यावेळेला संघर्ष होता. आता धरणं झाली, पाणी झाले, नियोजन झालं तर आम्हाला नीटनेटकं सरकार दर देत नाही, याचा संघर्ष आहेच. आसमानी संकट आहेत, सुलतानी संकट आहेत, कौटुंबिक वाद आहेत. शेतकऱ्याच्या कुटुंबामध्ये जेवढे वाद आहेत तेवढे वाद बाहेर कोणाच्या सुद्धा नसतील. हे सगळ्या गोष्टी निश्चितपणानं आहेत, परंतु यातनं सुद्धा जर काही सकारात्मकपणा घ्यायचा असेल तर ते यशाच्या गोष्टी सांगूनच, चांगल्या गोष्टी सांगूनच होणार आहे.
चांगलं गोष्ट होणार.
त्यामुळे ते यश आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करत असतो. तुम्ही खरं तर तुमचं मी तुम्हाला विचारायला प्रश्न अर्धा राहिला, त्याच्या उत्तरासहित आपण शेवट करू की ही जी तरुण पोरं शेतात यायचं म्हणते ती किंवा यायला पाहिजेत का, त्यांना तुम्ही काय सांगा?
हा, आताची कंडिशन अशी आहे सर, पोरांना असं की कम्फर्ट झोन पाहिजे, काहीतरी 30-35 हजार रुपये किंवा 1 लाख रुपये महिन्याला आले बस. तर तसं न करता आपलं काहीतरी एक आशा पाहिजे माणसाला की आपण हे करू, आपण ते करू. तर माझं असं नवीन शेतकऱ्यांना असं म्हणणं आहे की ज्यांना समजा बस शेती आहे, आता तुमचा जर काही भाग म्हणला, आपला विदर्भाचा भाग झाला, त्या शेतकऱ्यांना नाही जमत, त्या पोरांनी थोडं बाय साईड बिझनेस किंवा बाकी बघितलं गेलं पाहिजे. पण तुमचा भाग पश्चिम महाराष्ट्र आणि आमचा एक भाग, आता असे आहे की घरी 10-10, 15-15 एकर शेती ऊस लावून दिलाय आणि काम करतोय.
हम्म.
आता माझे एक क्लासमेट आहे BSc ॲग्रीचे, की ते 30-35 हजार रुपयांना मार्केटिंग करताय.
हम्म. हम्म, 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 हम्म.
असे माझे म्हणजे माझ्या परता थोडं टॉपर असले तरी पोरं आजची कंडिशन अशी 60-70 हजार रुपयांनी करताय. आणि घरची शेती आहे, पाणी मरणाचं पाणी, तरी त्यांची इच्छा होत नाही, नाही नाही, काय नाही रिस्क आहे, कोण उन्हामध्ये अपदान.
हम्म, हम्म, हम्म. हम्म,
हे बघा, आता कम्फर्ट झोनच्या बाहेर तर निघणंच आहे आपल्याला.
बरोबर.
हा, आणि असं नाही की तुम्ही जर तुमचं यांत्रिकरण कधी असलं, प्रॉपर यांत्रिकरण, नियोजन, तुमची लेबर मॅनेजमेंट कधी असली, तुम्हाला एवढंही बाहेर काम करायची गरज पडत नाही.
बरोबर.
आणि थोडी रिस्क तर घ्यावंच लागणार आहे, पैसे शेतीत टाकावं लागणार आहे. आणि तुम्ही कुठल्याही गोष्टीत जीव होता, शेवटी कंपनीत होता किंवा जमिनीमध्ये होता, त्याचा फायदा होतही होतो.
बरोबर.
तर माझं 5-6 एकर जमीन आहे, पण माझं दरवर्षी 70-80 लाख रुपयाचा टर्नओव्हर होतो माझा दरवर्षी. हो, खर्च वजा करता हे 50 बी भेटले तरी आम्ही समाधानी.
हा, आणि मला वाटतं
आता डाळिंबामध्ये माझं खूप नुकसान झालं, 30-35 लाख रुपयाचं नुकसान झालं तरी आम्ही समाधानी.
हा,
मागच्या वर्षी 60-65 लाख दिले 3 एकरामध्ये, अजून काय पाहिजे?
अजून काय मग शेताने शेताच्या किमतीच्या वर दिले, अजून काय शेतीने आपल्याला दिलं पाहिजे?
हा, वर दिलंय. हो. आणि आमचा डाळिंबाचा टर्नओव्हर कोटीमध्ये गेलाय. आणि टोमॅटो असं पीक आहे आम्हाला, आता मागाच्या वर्षीची कंडिशन सांगितली, मी मार्चचा प्लॉट तुम्हाला जे बोललो, मी रिस्क घेतली आणि एप्रिलमध्ये प्लॉट लावला. मला थोडं काहीतरी अलग करून बघू, आणि त्याला नेट वगैरे लावलं, सगळं केलं, पण नाही जमला तो प्लॉट. तर माझा असा धरा तुम्ही जवळपास 2 ते 3 लाख रुपये खर्च माझा त्याच्यामध्ये गेलेला आहे. गेला प्लस होऊन आता भाव सापडले याला, तो खर्च परत निघून येईल.
ना.
आता रेट चालू आहे जवळपास 80, 50, 60, 70 रुपये किलो ना जागेवर टोमॅटो चालू.
बरोबर बरोबर बरोबर.
मागायचे पैसे याच्यात निघून जाते आणि अजून ऑगस्टच्या प्लॉटला रेट भेटले तर ते पैसे प्लस होऊन जाते.
बरोबर. बरोबर.
हे गणित चालूच राहणार आहे. तुम्ही धंदा करा, कुठला करा, फक्त एक ज्यांना रिस्क घ्यायची, खरं शेती धंदा म्हणून बघितली गेली पाहिजे, एक व्यवसाय म्हणून.
अगदी. आणि खरं तर तुम्ही ते अतिशय चांगल्या पद्धतीनं करताय.
हो,
संवाद देखील तुम्ही अतिशय चांगल्या पद्धतीनं आमच्याशी साधला. तर हे होते नितीन गायके, जे सातत्यानं 20 वर्षापासून टोमॅटोच्या शेतीमध्ये काम करतायत. ह्यांच्या वडिलांची 10 वर्ष टोमॅटोची शेती आणि ह्यांचं स्वतः 10 वर्ष शेतीमध्ये या टोमॅटोमध्ये प्रॅक्टिस चालू आहे. आणि या शेतकऱ्यानं आर्डोशीडच्या गुरुवानाच्या लागवडीतून चांगल्या पद्धतीचं उत्पन्न खरं तर मिळवलंय. व्हायरस टॉलरन्स असलेली व्हरायटी आणि बाजारामध्ये चालते अशा पद्धतीची प्रतिक्रिया खरं तर त्यांची आहे. टोमॅटोमध्ये ही नवीन पोरं खरं तर खऱ्या अर्थानं क्रांती करतायत. एकूण खरं तर टोमॅटोसोबत कुठलीही शेती असेल तो शेतीमधला सकारात्मकपणा आणि ही बापदाद्याची विरासत आपण जपली पाहिजे ते पुढच्या पिढीला देताना त्यातून उत्पन्न तर मिळतंच. प्रॅक्टिस केली की त्यांनी मगाशी फार छान शब्द वापरला की नुकसान झालं तरी पुन्हा पुढच्या पिकामध्ये फायदा होतो. हे शेतीमधल्या दिवस रात्रीसारखा खेळ आहे किंवा उन्हाळ्या पावसाळ्यासारखा खेळ आहे, तो इथं देखील होतो.
फायदा होतो, सातत्य महत्व सारखे आहे. हो,
परंतु अतिशय चांगला प्लॉट खरं तर त्यांनी आणलाय. पावसाळ्यामध्ये 1400-1500 कॅरेट आणि उन्हाळ्यामध्ये मला वाटतं तुम्ही 2000 प्लस कॅरेटचे उत्पन्न घेताय, ही भारी गोष्ट आहे.
2000. हो.
आणि अंकुर नर्सरी कन्नड इथं जे नर्सरी आहेत त्या नर्सरीच्या आणि आर्डोशीच्या माध्यमातून खरं त्यांच्याशी बोलण्याचा जो योग आला त्यातून आम्हाला खूप चांगली माहिती मिळाली. धन्यवाद.